विटेवरी उभा कसा राहिला. पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, उभा कसा राहिला. अंगी शोभे पितांबर पिवळा, गळ्यामध्ये वैजयंती माळा. अंगी शोभे पितांबर पिवळा, गळ्यामध्ये वैजयंती माळा. चंदनाचा टिळा माथी शोभला, उभा कसा राहिला.
हा, स्पीकर लावली. गाडी आता त्याच्यात आता काय बोल.
चला चला पंढरीशी जाऊ, डोळे भरुनी विठू माऊलीला पाहू.
दोन घेतो.
भक्ती मार्ग त्याने आम्हा दाविला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. ठेवोनिया दोन्ही करकटी, उभा मुकुंद वाळवंटी. हरिनामाचा झेंडा तिथे रोविला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. बाळ श्रावण प्रार्थी आता, नका दूर लोटू पंढरीनाथा. बाळ श्रावण प्रार्थी आता, नका दूर लोटू पंढरीनाथा.
आणि घेतो.
देह सर्व त्यानी थाळी ठेविला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला.
7.5चे गोळी असतात ते.
पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, उभा कसा राहिला.